नमस्ते मित्रांनो, तर हे बघा इथे आले आहेत मिरच्या घेऊन जाण्यासाठी शेतामध्ये, कारण की काल भाजी काढली होती आम्ही मोहरीची, तर मिस्टर मार्केटला घेऊन गेले आणि ज्या व्यापाऱ्याला आम्ही भाजी दिली आहेत तर त्यांच्याकडनं मेथीची भाजी आणि कांदा पाथीची भाजी आणली आणि त्यासाठी भाजी बनवण्यासाठी लागणार होत्या हिरव्या मिरच्या. तर मग म्हटलं शेतामध्ये मिरच्या मी केलेल्याच आहेत, तर चला आता मिरच्या तोडून घेऊयात. पण तिथे एक बघितलं की माझ्या ज्या मिरच्या आहेत, हे बघा ह्या मिरच्या आहेत, तर ह्या मिरच्या सर्व अशा उलट्या लागलेल्या आहेत. म्हटलं तुम्हाला दाखवाव्यात की उलट्या मिरच्या कशा असतात. आणि हो बरं का, ह्या मिरच्या आहेत ना, उलट्या मिरच्या खूपच तिखट असतात. तर आपण थोड्याच घेऊन जाऊयात, म्हणजे काही उलट्या आहेत आणि काही सरळ पण आहेत. ठीक आहे, चला तोडून घेऊयात मिरच्या आपण. आणि हे बघा, हे ह्या आहेत उलट्या मिरच्या. हे बघा झाडालाच उलट्या आलेल्या आहे मिरच्या ना. हे बघा कशी उलटी लागली आहेत ना. आणि इकडे बघा ह्या मिरच्या आहेत सुईच्या, ह्या खाली आहेत. हे बघा या बरोबर आलेल्या आहेत. हे बघा इकडे.